विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मी Ajit Kumar Shingarputle YouTube चॅनलला सहर्ष स्वागत करत आहे. तर कालच्या तासिकेमध्ये आपण वाक्य संकलन म्हणजे काय ते आपण समजून घेतलेलं आहे. तर आजच्या तासिकेमध्ये परीक्षेला महत्त्वाचं म्हणजे वाक्य रुपांतर हे पण परीक्षेला म्हणजे पन्नास पन्नास टक्के येते, कारण की वाक्य रुपांतर हा परीक्षेला बदल विचारण्याची शक्यता नाही, परंतु शालेय स्तरावर परीक्षेत येण्याची शक्यता आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्पर्धा परीक्षेचं क्लासेस आहे. तर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कारण की मी अतिशय कष्ट घेऊन तुम्हाला शिकवत आहे. कारण की ऑनलाईनमध्ये सविस्तरपणे शिकवणारा मास्तर दुसरा कोणी नाही, ते आपण लेक्चर घेतो संपूर्ण विषयाचे. मराठी, इतिहास, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, भूगोल या सर्व विषय आपण घेत असतो. तर आपण मराठी विषय पाहत असताना आपण वाक्य रुपांतर हा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण की तुमचा सिलेबस जे आहे मराठी व्याकरण हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. तर अवघ्या दहा बारा दिवसामध्ये तुमचा सिलेबस संपेल. त्यानंतर आपण शब्दसिद्धी हा पाच पाच सात आठ दिवसामध्ये चालणारा आपण सिलेबस घेऊया. यानंतर तुमचं मराठी व्याकरण आणि शब्दसंग्रह हा भाग तुमचा एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये संपून जाईल, कारण की आपण मराठी व्याकरण अतिशय महत्त्वाचा म्हणजे सविस्तरपणे माहिती घेतलेली आहे. त्यामध्ये अलंकार, शब्दांच्या जाती, जोड शब्द, वर्णविचार भाग एक, वर्णविचार भाग दोन, त्यानंतर अशा समजून घेतलेले आहे. तर आता महत्त्वाचा लेक्चर. तर विद्यार्थी मित्रांनो, वाक्य रूपांतर याला वाक्य परिवर्तन असे म्हणतात. तर वाक्य रूपांतर म्हणजे दिलेल्या वाक्याच्या रूपात किंवा रचनेत बदल होय. तर बदल बोलतो, लिहितो, आपण विचाराने व्यक्त करतो. आपला संपूर्ण विचार एक एक काय आहे, वाक्य आहे. ही वाक्य स्वरूपात स्वरूपाची असतील तर ऐकण्याला का किंवा वाचणाऱ्याला ती कंटाळवाणी वाटत नाही, सोयीस्कर वाटते. तर आपले बोलणे किंवा लिहिणे एकसुरी होऊ नये यासाठी म्हणून वाक्य रचनेत बदल करणे हे आवश्यक आहे. आपली सर्व वाक्य केवळ विधानार्थी न ठेवता अधूनमधून प्रश्नार्थक, उद्गारार्थक करावे. होकारार्थ वाक्याबरोबर छोटी मधूनच एखादी नकारार्थी विधान असावे. छोटी छोटी वाक्य एकत्रित करून आटोपशीर म्हणजे सोयीस्कर मांडावे. अशा एका मोठ्या वाक्यातून क्लिष्ट म्हणजे अवघड विचार मांडण्याऐवजी तो सुगम म्हणजे सोप्या भाषेमधून मांडून ती कधी कधी छोटी वाक्य वापरावी. वाक्यातील अशा विविधतेमुळे आपली भाषा कशी आहे? डौलदार आहे. तर आपल्या बोलण्यातून, लिहिण्यातून भाषेचा डौल म्हणजे भाषेचं सौंदर्य प्राप्त होते. भाषा अशा रीतीने वापरण्याची ओढ, भाषा सुंदर असावी अशा जाणीवेतून तिचा वापर करण्याची इच्छा जन्मतच असते. तिचा विकास घडवून आणण्यासाठी परिणामकारक भाषेचा वापर करण्यासाठी व्याकरणाचा अभ्यास अभ्यासाचा खूप महत्त्व उपयोग होतो. तर अशा रीतीने अशा प्रयत्नाला त्यामुळे डोळसपणा प्राप्त होतो. तर वाक्य रूपांतर कसं करायचं? होकारार्थीचं नकारार्थी, नकारार्थीचं प्रश्नार्थी, प्रश्नार्थीचं आज्ञार्थी, असे त्यांचे काही प्रकार आहेत ते आपण करू शकतो. तर सुरुवातीला प्रास्ताविक करत असताना तर निसर्गाने आपल्याला वरदान दिले आहे की त्यामुळे नवनव्या कल्पना सुचतात, स्फुरतात, त्यांचा आविष्कार करण्यासाठी प्रतिभेचे वरदान दिलेले आहे. त्याला काय म्हणतात? आविष्कार करण्यासाठी भाषा हेच काय आहे? माध्यम आहे. तर अशी प्रतिभावंतांनीही व्याकरणाच्या अभ्यासाने आपल्या अभिव्यक्तीमध्ये डोळसपणा आणता येईल. वाक्य रूपांतर म्हणजे वाक्य रचनेत करावा लागणारा बदल. हा बदल करताना एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायला हवी, ती म्हणजे वाक्याचे रूपांतर रचनेत बदल होत असला तरी वाक्याच्या अर्थात बदल होता कामा नये. तर वाक्याच्या रचनेत बदल झाला तर ते वाक्य रूपांतर होईल, तर वाक्याच्या अर्थावर बदल होता कामा नये, अशी त्यांनी वाक्य रूपांतरामध्ये एक सूचना दिलेली आहे. तर वा वाच्यार्थाला भाषा आणता रचनेत केलेला बदल म्हणजे काय? वाक्य रूपांतर होय. तर व्याख्या घ्या. वाक्य रूपांतर म्हणजे वाक्य रचनेत वाक्य रचनेत करावा लागणारा करावा लागणारा बदल. हा बदल हा बदल करताना करताना एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी ठेवायला हवी ती म्हणजे ती म्हणजे वाक्याचे रूपांतर वाक्याचे रूपांतर करताना रचनेत बदल होत असला बदल होत असला तरी वाक्याच्या वाक्याच्या अर्थात बदल होतो बदल होतो बदल होता कामा नये होता कामा नये. वाक्यार्थाला वाक्यार्थाला बाधा न आणता न आणता रचनेत बदल म्हणजे वाक्य रूपांतर होय. तर वाक्य रूपांतर होय. तर तो घरी खात्रीने येईल असे म्हणावयास आहे. हे होकारार्थी वाक्य आहे, तर नकारार्थी वाक्य होईल, पण त्यामुळे मूळ वाक्याचा अर्थ पूर्णपणे बदलेल इतकाच नव्हे तर तो विरुद्धार्थी होईल. म्हणून वाक्याच्या रूपात बदल करायचा, मात्र तो अर्थ कायम ठेवायचा. वरील या पद्धतीचे रूपांतर तो घरी आल्याशिवाय राहायचा नाही या वाक्य रूपांतरात मूळ अर्थ कायम ठेवायचा. शिवाय वाक्य डौलदार व परिणामकारक झाले पाहिजे. माझा आळस तुला माहीत आहे या विधानार्थी वाक्याचे रूपांतर माझा आळस तुला नव्याने सांगायला हवा असे प्रश्नार्थ केल्याने मूळ वाक्य अधिक खुलून दिसते. तर विद्यार्थी आपले विचार अधिक आकर्षक रीतीने जर मांडायचे तर वाक्याचे रूपांतर विविध तऱ्हेने करता येते, पण आवश्यक आहे. तर त्यातील वाक्य रूपांतराचे प्रकार किती आहेत? तर वाक्य रूपांतर प्रकार आठ आहेत. तर परीक्षेला येण्याची शक्यता आहे. तर प्रश्नार्थीचं विधानार्थी, प्रश्नार्थी व विधानार्थी विधानार्थी परस्पर रूपांतर. आणि दुसरा आहे उद्गारार्थीचं विधानार्थी वाक्याचे परस्पर रूपांतर. तिसरा आहे होकारार्थी व नकारार्थी वाक्याचे परस्पर रूपांतर. चौथा आहे कर्तरी व कर्मणी प्रयोगाचे परस्पर रूपांतर. पाचवा आहे मुख्य व गौण वाक्याचे परस्पर रूपांतर. सहावा आहे केवळ संयुक्त व मिश्र वाक्याचे परस्पर रूपांतर. सातवा आहे शब्दांचा प्रकार बदलून वाक्य रचना करणे. आणि नंबर आठ आहे अनेक शब्दाऐवजी एक शब्द योजने. तर लिहा विधानार्थी वाक्याचे परस्पर परस्पर रूपांतर. दुसरा आहे उद्गारार्थी उद्गारार्थी व विधानार्थी वाक्याचे परस्पर रूपांतर. तिसरा आहे होकारार्थी नकारार्थी होकारार्थी व नकारार्थी वाक्याचे परस्पर परस्पर रूपांतर. चौथा आहे कर्तरी कर्तरी व कर्मणी प्रयोगाचे परस्पर रूपांतर. त्यानंतर आहे मुख्य व गौण वाक्याचे परस्पर रूपांतर. नंबर सहा आहे केवळ संयुक्त मिश्र केवळ संयुक्त मिश्र मिश्र वाक्याचे परस्पर रूपांतर. सातवा आहे शब्दांचा प्रकार बदलून प्रकार शब्दांचा प्रकार बदलून वाक्यरचना करणे. आणि आठवा आहे अनेक शब्दाऐवजी एक शब्द योजणे. तर अशा प्रकारे कितीतरी प्रकार आपल्याला संभवतात. प्रकार सविस्तर आपण माहिती पाहूया. पहिला आहे प्रश्नार्थी विधानार्थी वाक्याचे रूपांतर. पहिला आहे प्रश्नार्थी व विधानार्थी वाक्याचे परस्पर रूपांतर. परस्पर रूपांतर. तर विद्यार्थी मित्रांनो, जगी सर्व सुखी असा कोण आहे हे काय आहे? प्रश्नार्थी आहे. तर या वाक्यात जगात सर्व सुखी असा कोणी नाही विधानार्थी वाक्य आहे. तर नेहमीच्या व्यवहारात अनेक प्रश्न विचारतो. तू कुठे तू कुठे चाललास, तुला किती गुण मिळाले, प्रकृती आता कशी आहे, प्रश्न वगैरे विचारल्यानंतर आपल्याला त्याची उत्तरे आपल्याला हवी असतात. तर म्हणजे उत्तराच्या अपेक्षेने प्रश्न विचारला जातात. जगी सर्वसुखी असा कोण आहे या प्रश्नाचे उत्तर असे द्यायचे नसते. हा प्रश्नाच्या अपेक्षेने विचारण्यात आला नसून त्या प्रश्नात त्याचे प्रश्नातच उत्तर त्याचे दडलेले आहे. जगात कोणी सुखी नाही असे लेखकाला स्पष्ट म्हणायचे आहे, पण प्रश्न विचारल्यामुळे मूळचे साधे विधान किती जोरदार झाले आहे. वरील वाक्यात होकारार्थी प्रश्न विचारला आहे, मात्र त्यांनी सूचित केलेले उत्तर नकारार्थी आहे. दुसरे उदाहरण म्हणजे काय, तर अपमान केल्यास कोणाला राग येत नाही, नकारार्थी आहे. तर अपमान केल्यास प्रत्येकाला राग येतोच, हे नकारार्थी होकारार्थी वाक्य आहे. अशा तऱ्हेने नकारार्थी असला तरी त्याचे विधानार्थी होकार उत्तर होकारार्थी असते. हा प्रश्न अलंकार म्हणून अलंकार म्हणून भाषेत ओळखला जातो. तर पहिला आहे जगी सर्व सुखी असा कोण आहे? तर याचे रूपांतर हे काय आहे? प्रश्नार्थी. आणि विधानार्थी करायचं म्हणजे जगात सर्व सुखी असा कोणी नाही. हे काय आहे? विधानार्थी. विधानार्थी. तर दुसरा आहे फुकट दिले तर फुकट दिले तर कोण नको म्हणेल म्हणेल कोणी नको कोणी नको म्हणणार नाही. हे काय आहे? प्रश्नार्थी. आणि हे विधानार्थी. तिसरा आहे आम्ही आम्ही तुमचे उपकार कसे विसरू, आम्ही तुमचे उपकार कसे विसरू. हे प्रश्नार्थी. विधानार्थी करायचं म्हणजे मुळी विसरणार नाही. आम्ही तुमचे उपकार मुळी विसरणार नाही. हे काय झालं? विधानार्थी वाक्य झालं. तर असे काही विधानार्थी वाक्य आपल्याला दिले आहेत, त्याचा अभ्यास तुम्ही करून घ्या. आपण ती निवडक उदाहरणे आपण समजून घेतलेली आहेत. तर प्रश्नार्थी वाक्याचे विधानार्थी रूपांतर करत असताना असलेले प्रश्न नकारार्थी असेल तर विधानार्थी शक्यतो नकारार्थी ठेवावे, प्रश्न नकारार्थी असल्यास त्याचे उत्तर विधानार्थी वाक्य ठेवावे. तर अशा प्रकारे त्याचा पहिला प्रकार आपला झालेला आहे.
तर त्यानंतर उद्गारार्थी विधानार्थी वाक्याचे परस्पर रूपांतर नेमकं काय आहे ते समजून घेणार आहोत. उद्गारार्थी व विधानार्थी उद्गारार्थी वाक्याचे परस्पर रूपांतर. तर विद्यार्थी मित्रांनो, तर केवढी उंच इमारत ही, तर हे काय उद्गारार्थी वाक्य आहे. ही इमारत खूप उंच आहे, विधानार्थी वाक्य आहे. काय उकडले ही काल रात्री, तर काल रात्री खूपच उकडले. आज गाडीत कोण गर्दी, आज गाडीत आटोनाट गर्दी होती. काय अक्षर आहे त्याचे, त्याचे अक्षर अतिशय सुंदर आहे. तर वरील विधाना विधाने उद्गारार्थी आहे. तीच कंसात दिलेले वाक्य विधानार्थी वाक्य उद्गारार्थी केल्यामुळे कशी परिणामकारक वाटतात ते पहा. अरे रे, फार वाईट वाईट गोष्ट झाली अशा सारख्या उद्गारार्थी वाक्यात केवळ भावना व्यक्त असतात, पण वर दिलेल्या वाक्यात भावनेपेक्षा विपुल अतिश अतिशयोक्ता मोठी संख्या परिणाम किंवा अधिक्य परिणामकारक रीतीने व्यक्त झालेली आहे. कधी कधी मनातील तीव्र भावना इच्छा व्यक्त करण्यासाठी उद्गारार्थी वाक्य वापरले आहे. तर एखाद्या गोष्टीत अतिशयोक्ता किंवा खूप अतोनात मनस्वी फार अशा अर्थाच्या भावना किंवा तीव्र इच्छा व्यक्त करण्यासाठी उद्गारार्थी वाक्य वापरतात. अशा उद्गारार्थी वाक्याचे साधे विधानार्थी वाक्य ठेवताना कोणत्या गोष्टीची विपुलता व्यक्त करायची आहे ते स्पष्ट करावे. तर यानंतर होकारार्थीचे नकारार्थी वाक्यात परस्पर रूपांतर. तर उद्गारार्थीचे विधानार्थी वाक्यात परस्पर रूपांतर पहा. पहिलं आहे केवढी उंच इमारत ही, याचे उदाहरण म्हणजे ही इमारत ही इमारत खूप उंच आहे. दुसरं, काय उकडले हो काल रात्री. तर काल रात्री खूपच उकडले. विधानार्थी उद्गारार्थी वाक्य. तर चौथा आहे, तिसरं आहे आज गाडीत फुल गर्दी. तर आज गाडीत आटोनात गर्दी होती. हे उद्गारार्थी वाक्य आहे आणि त्याच्याखाली विधानार्थी वाक्य आहे. काय अक्षर आहे त्याचे, काय अक्षर आहे त्याचे. या वाक्यात त्याचे अक्षर अतिशय सुंदर आहे. हे काय झालं? विधानार्थी वाक्य झालेलं आहे. तर अशा प्रकारे उद्गारार्थीचे विधानार्थी वाक्यात परस्पर रूपांतर नेमके कसे केले ते आपण समजून घेतलेलं आहे. तर उद्याच्या तासामध्ये आपण होकारार्थीचे नकारार्थी वाक्यात परस्पर रूपांतर कसे करायचे ते समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा, कारण की मराठी व्याकरण हा अतिशय महत्त्वाचा आहे, स्कोर देणारा हा विषय आहे. तर भेटू आपण संध्याकाळच्या लेक्चरमध्ये. धन्यवाद.